आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
संगमनेर तालुक्यातील महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या लोणी नांदूर शिंगोटे महामार्गावरील नान्नज दुमाला चौफुलीवर सातत्याने अपघाताच्या घटना घडत असल्याकारणानं सदर ठिकाणी दोन्ही बाजूनं गतिरोधक बसवण्यात यावेत, अशी मागणी संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष तसेच जनसंवाद चॅनलचे संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी केली आहे. वारंवार मागणी करून देखील या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आलेले नाही. या ठिकाणाहून लोणीच्या मार्गे तसेच नांदूर शिंगोटे मार्गे वाहने हे भरधाव वेगानं सुरू असतात. सदर भागाच्या चौफुलीवर जास्त प्रमाणात वर्दळ असते व संगमनेर तालुक्याला जोडणारा महत्त्वपूर्ण रस्ता या ठिकाणाहून जात असल्याकारणानं या ठिकाणी रस्ता पार करण्यासाठी वाहनधारकांना, शाळकरी विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना मोठी कसरत करावी लागते आहे. त्यामुळे सातत्याने या ठिकाणी लहान मोठ्या अपघाताच्या घटना घडत असतात. अनेकदा महामार्गावरील वाहनांचा वेग लक्षात येत नाही. संभाव्य अपघाताच्या घटना टाळण्यासाठी संबंधित महामार्ग प्रशासनाने योग्य तो निर्णय घेऊन लवकरात लवकर नान्नज दुमाला गावच्या नजीक असणाऱ्या लोणी नांदूर शिंगोटे हायवेवर दोन्ही बाजूनी चौफुलीवर गतिरोधक बसवावेत, अन्यथा येणाऱ्या काळात प्रशासनास कोणतीही पूर्वसूचना न देता तीव्र स्वरूपाचा रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पत्रकार दत्तात्रय घोलप व नान्नज दुमाला ग्रामस्थांसहित परिसरातील नागरिकांनी व वाहनधारकांनी दिला आहे. नमस्कार, मी पत्रकार दत्तात्रय घोलप. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या लोणी नांदूर शिंगोटे या महत्त्वपूर्ण हायवेवर नान्नज दुमाला चौफुलीवर गतिरोधक बसवण्यात यावे या संदर्भात आपण अहमदनगर येथील संबंधित प्रशासनाचे जे अधिकारी होते त्यांना या संदर्भात सुचवलं होतं की या ठिकाणी लवकरात लवकर गतिरोधक बसवण्यात यावेत. मात्र अद्यापही या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आलेले नाही. लोणी नांदूर शिंगोटे हायवेवर असणाऱ्या निमोण, तळेगाव, पिंपळे यांसह अनेक गावांच्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आलेले आहे. मात्र नान्नज दुमाला चौफुलीवर अजूनही गतिरोधक बसवण्यात आलेले नाही. त्यामुळे प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की या ठिकाणी लवकरात लवकर गतिरोधक बसवण्यात यावेत, अशी मागणी मी संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघ तसेच माझ्या जनसंवाद चॅनलच्या वतीनं आपणास करत आहे. धन्यवाद.